आज मंदिराबद्दल सांगायचं म्हणजे 75 वर्षापूर्वी इथे स्वामी श्री बुद्धदेवजी महाराज इथे तपश्चर्यासाठी आले. गायमुख एक पवित्र स्थान आहे, म्हणजे गायमुख होतं, म्हणजे या गाईच्या मुखातून पाणी येत होतं आणि तिथे हे शिवमंदिर स्वतः म्हणजे स्वयंभू प्रगटित झाले. ते स्वामी श्री बुद्धदेवजी महाराज इथे आले, तपश्चर्या केली आणि ठाण्यातले ना बाजूबाजूच्या परिसरातले इथे येऊन त्यांचे भक्तगण येऊन इथे हे मंदिर उभं केलेलं आहे. आणि खूप माझे वडील फाउंडर ट्रस्टी, तसेच उमेश बाराई, मनसुख बाराई, चेतन पारेख, रेवबाई पटेल, सेठिया, लक्ष्मीकांत शेट्टी हे फाउंडर ट्रस्टी इथे या ट्रस्ट जो उभी करून इथे हे मंदिर उभं केलं. गुणवंत बाबा माणिक, गुणवंत माणिक हे जुने सगळे ट्रस्टी, हरिभाऊ असे सगळे ट्रस्टींनी इथे येऊन इथं हे मंदिर उभं केलेलं आहे.
आमच्या बाबांनी सेवा केली गुरूंची. माझ्या वडिलांचे गुरु होते बुद्धदेवजी महाराज, माझ्या वडिलांचे गुरु होते. तेव्हापासून हे मंदिर एकदम छोटं होतं. त्यांची आता स्थापना जीर्णोद्धार केलं.
2000ला जीर्णोद्धार झाला.
2000ला झालं. त्याच्या अगोदर 75 वर्षापूर्वी साधं मंदिर होतं, कौलारू मंदिर होतं आणि स्वयंभू प्रकट झालेले आहेत महाराज आपले
जागनाथ महादेव.
महादेव स्वयंभू आहेत आणि त्याच्या पिंडीवर ते पाणी सतत जंगलात नाही, नॅचरल पाणी आहे ते.
सतत चालू आहे, नॅचरल.
असं हे नाही का नलाने सोडले असं नाही. आमच्या वडिलांनी त्यांची सेवा केली, त्याची आम्ही पण सेवा करतो, महाराजांची पण, भगवंताची पण.
ओम नमो शिवाय.
आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्रीला एवढे भाविक भक्त आलेले आहेत. तर हे सगळं पाहून तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटते एकदम.
खूप आनंद वाटतोय.
आनंद वाटतो आणि याच्या पुढे पण अजून होणार, का तर इथे सगळ्यांना काय भेदभाव नाही, सगळ्यांना स्वयं, सगळ्यांना दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित, सगळ्यांचा नाश्ता, सगळ्यांना प्रसाद, सगळ्यांना असतो.
24 तासामध्ये इथे 24 तासामध्ये 3 लाख लोक दर्शन घेतात.
घेतात.
मुखदर्शन असलं तरी पण हे मुखदर्शन घेतात.
मुखदर्शन. दरवर्षी दरवर्षी.
इथे आता दुसरे भक्तगण आहेत, ते पण आपल्या मंदिराबद्दल सगळं काय सांगतील.
जय भोले. हा मंदिर खूप प्राचीन आहे आणि स्वयंभू आहे. आता हे जे सगळे सांगितलं आहे, अजून जास्त काय सांगण्यासारखं नाही आहे, पण 365 डेज इथे नॅचरल लिंगवर पाणी येते आणि हाच एक मोठा चमत्कार आहे. म्हणजे स्वयंभू आणि जागतिक म्हणून यांचं नाव जागनाथ महादेव आहे. Okay, thank you.
बापजी जेव्हा इथे तपश्चर्याला आले तेव्हा इथे आंब्या झाड होतं आणि ते तपश्चर्या करताना पूर्ण आजच्या अंगाला त्यांचं वारूळ होतं मुंग्यांचं. तर मग म्हणून हा दिवा इथं 24 तास आम्ही इथे ठेवतोय.
अखंड दिवा.
अखंड दिवा ठेवतोय. जेव्हा बापजी इथे तपश्चर्या बसलेले तेव्हा या बापजींच्या अख्ख्या अंगाला वारूळ होतं. तर तिथे माझे वडील दुसऱ्यांची गुरं चारायचे, तर तिथे त्यांना दूध द्यायला लागलं. दूध देता येता लगेच त्यांना माझ्या वडिलांना एक महिन्यात रेती प्लॉटवर मेहताजीची नोकरी मिळाली आणि आमचा तेव्हापासून आमच्या घराचा मोतीराम पाटील माझे ट्रस्टी वडील होते. त्यांचा उद्धार म्हणजे त्यांना मग इथे फाउंडर ट्रस्टी बनले आणि इथं खाली जमीन होती ती त्यांनी दानसुद्धा केलेली आहे आणि त्यांच्या सेवेमध्ये राहिल्यानंतर खूप काही केलेलं आहे. इथं नुसतं हे मंदिर नाही तर दुसरी जे बुद्धदेवजी महाराज ट्रस्ट आहे त्यांचं Shriram hospital, Arunodaya public school, लोकांच्या सेवेसाठी कमी फीस घेणारे स्कूल आहे आणि त्यांच्या सेवेत पण कार्य केलेलं आहे.
का हो?
बघा ना कशी.
हां.